ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
महात्मा फुले जडणघडण. ख्रिस्ती धर्मोपदेशकांच्या कार्यपद्धतीचा प्रस्ताव. ख्रिस्ती धर्मातील मानवतावादानं ज्योतिरावांच्या विचारात अधिक स्पष्टता व सुसूत्रता आणली असेल, पण त्यापेक्षाही ख्रिस्ती धर्मोपदेशकांचे व्यक्तित्व आणि कार्यपद्धती यांची त्यांच्या मनावर दृढ छाप पडली होती. कारण त्यांच्या उक्तीतून व कृतीतून मानवतावादी नीतिधर् नीतिधर्मांचा व त्यांना रोजच्या रोज प्रत्यय येत होता. हिंदू धर्मग्रंथात अशा उदात्त नीतितत्त्वांचे प्रतिपादन नाही असे म्हणता येणार नाही. उपनिषदे, रामायण, महाभारत, भागवत इत्यादी ग्रंथांतून उच्चतर नीतिमूल्यांची महती गायलेली आहे. भगवद्गीतेत जे दैवी संपत्तीचं वर्णन आहे त्यात समाजधारणेला उपकारक असा नैतिक गुणांचाच समावेश आहे. मराठी संत वाङ्मयात तर परमार्थसिद्धीसाठी भक्तीइतकीच नीतीची कशी आवश्यकता आहे ते वारंवार आवर्जून सांगितले आहे. हे सर्व खरे असले तरी या ग्रंथांनी ज्या समाजव्यवस्थेला दैवी अधिष्ठान प्राप्त करून दिले होते तिने शूद्रातिशूद्रांना माणसाचे साधे नैसर्गिक हक्कही शतकानुशतके नाकारले होते. शिवाय हिंदू धर्माचे परंपरागत प्रवक्ते जे शास्त्री, पंडित, पुराणिक, पुरोहित त्यांच्या नेहमीच्या वागण्यात नैतिकतेचा, सहृदयतेचा, समाजबुद्धीचा लवलेशही नव्हता. लोकशाही लोकहितवादींची शतपत्रे वाचली की अव्वल इंग्रजीत स्वतःला भूदेव म्हणविणाऱ्या या लोकांचा हर एक बातचीत किती अंधपात झाला होता त्याची कल्पना येते. मोठमोठी तत्त्वे जुन्या ग्रंथातच राहिली आणि प्रत्यक्ष धर्माचरणात मात्र अज्ञान, गतानुगतिकता, स्वार्थ आणि ढोंगबाजी यामुळे पदोपदी त्या उदात्त तत्त्वांचं विडंबनच चालू होतं. महाराष्ट्रात वारकरी पंथ अत्यंत लोकप्रिय होता, पण त्यातही अनेक मठपती व महाराज उदयास येऊन महंतगिरी वाढीस लागली होती. त्यांच्या कीर्तनरूपणात बदललेल्या परिस्थितीचं भान ठेवून लोकांना मार्गदर्शन करण्याचं सामर्थ्य उरलेलं नव्हतं. उलट ख्रिस्ती धर्मोपदेशकांच्या कार्यामधून त्यांची विद्याभिरुची, धर्मनिष्ठा, समर्पणशीलता, उद्योगप्रियता, कर्तव्यदक्षता आणि अगदी खालच्या थरांतील माणसांविषयीचा कळवळा इत्यादी गुणांची सर्वांनाच निरंतर साक्ष पटत होती. आपला उपदेश आणि आचरण यात सुसंवाद राखण्याची त्यांची धडपड खचितच गौरवास्पद होती. आपल्या समाजातील धर्ममार्तंडांनी कधीतरी खालच्या लोकांश.